कुख्यात गुंड बाळू आंदेकर याचा मुलगा आणि माजी नगरसेवक Vanraj Andekar याची गेल्या वर्षी म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पुण्याच्या नाना पेठेतील डोके तालीम या त्याच्या राहत्या परिसरात प्रॉपर्टी आणि टोळी युद्धातून ही हत्या घडून आणली होती. या प्रकरणी 21 आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि आता 700 पानी दोषारोप म्हणजेच चार्जशीट दाखल करण्यात आले. या चार्जशीटमध्ये वनराजच्या हत्येप्रकरणी अनेक मोठे आणि धक्कादायक खुलासे करण्यात आले. त्यामुळे व्हिडिओतून जाणून घेऊयात वनराज आंदेकरच्या हत्येची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 1 सप्टेंबर 2024 नानापेठ येथील डोके तालीम परिसरात Vanraj Andekar हा आपल्या चुलत भावासोबत उभा होता. यावेळी त्याची गोळ्या झाडून कोयत्यानं हत्या करण्यात आली. हत्येचं कारण होतं प्रॉपर्टी आणि टोळी युद्ध. बहीण आणि दाजींनीच त्याची हत्या घडवून आणली आणि सुपारी आंदेकरच्या विरोधकाला दिली. संजीवनी कोमकर, जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि प्रकाश कोमकर कुटुंबियाच्या मालमत्तेवरून Vanraj Andekar कुटुंबियांशी वाद सुरू होता. त्यात संजीवनी कोमकर यांच्या नानापेठेतील जनरल स्टोअर्स दुकानावरती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाई केली होती. Vanraj Andekar नगरसेवक, त्यामुळे वनराजच्या सांगण्यावरूनच ही कारवाई केल्याचा संशय त्यांना होता. त्यात सोमनाथ सयाजी गायकवाड याचे आंदेकर टोळीशी वाद होते. 2023 मध्ये आंदेकर टोळीतील कृष्णा आंदेकरसह इतरांनी सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील निखिल आखाडेचा खून केला होता. या कारणावरून कोमकर आणि गायकवाड यांनी मिळून वनराज आंदेकरच्या खुनाचा कट रचला आणि त्याची गोळ्या झाडून निर्घृण हत्या केली. सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील आकाश म्हस्के, विवेक कदम, तुषार कदम, समीर काळे यांनी 1 सप्टेंबर रोजी रात्री Vanraj Andekar याच्यावर गोळीबार करून खून केला. या गुन्ह्यात वापरलेले 8 पिस्तुलं, 13 जिवंत काडतुसं, 7 कोयते, 7 दुचाकी आणि 3 मोटारी जप्त करण्यात आल्यात. या गुन्ह्यात 21 आरोपींना अटक केली असून 2 अल्पवयीन मुलांना देखील ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी तपास अधिकारी गणेश इंगळे आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार यांनी हे आरोपपत्र दाखल केलं. नानापेठेतील घटनास्थळ, आंबेगाव पठार येथील पेट्रोल पंपावरील CCTV चित्रीकरण, 29 साक्षीदारांचे जबाब आणि आरोपींचे फोनवरील संभाषण यासारखे पुरावे पोलिसांनी आरोपपत्रामध्ये जोडले. या दोषारोपामध्ये अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आले. त्यानुसार आरोपींच्या म्हणण्यानुसार वनराज आंदेकरचा खून करण्यासाठी आरोपींनी 3 वेळा ट्रॅप लावले होते. 2 वेळा तर ते घाटात म्हणजेच बोपदेव घाट आणि आंबेगाव पठार इथं बैठका घेऊन हत्येचं प्लॅनिंग देखील झालं होतं. त्यानुसार आरोपींनी 3 ठिकाणी आंदेकर याचा खून करण्यासाठी ट्रॅप लावला होता. मात्र तीनही ठिकाणी हे ट्रॅप फेल गेले. पहिल्यांदा पवळे चौकातील कुंभार बावडी येथे ऑफिसजवळ ट्रॅप लावला होता, पण तो फसला. नंतर 2023च्या नवरात्र उत्सवात वनराज कॅम्प परिसरात येणार असल्याचं आरोपींना कळालं होतं. त्यानुसार आरोपी तिथेही पोहोचले, त्याला संपवायचा कट रचला.
पण तिथेही तो फेल गेला. त्यानंतर 31 डिसेंबर 2023ला महर्षीनगर परिसरातील शिवशंकर सभागृहात वनराज एका लग्नासाठी जाणार होता. वनराजच्या प्रत्येक गोष्टींची माहिती आरोपींपर्यंत पोहोचत होती. त्यानुसार आरोपी या लग्नातही कोयता आणि बंदुकीसह पोहोचले, पण गर्दीमुळे तिथेही त्यांचा डाव फसला. पण चौथ्या वेळी त्यांचा हा प्रयत्न यशस्वी झाला. तसंच हत्येच्या काही दिवस आधी आरोपी नानापेठ परिसरात आंदेकरची रेकी करत होते. त्यासाठी आरोपी त्याच भागामध्ये रोज पाणीपुरी खायच्या बहाण्याने यायचे. पाणीपुरी खाण्याच्या बहाण्यानं आरोपी वनराजची रेकी करायचे, त्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवायचे. सुरुवातीला वनराज आंदेकरचा मर्डर कोयत्याने करायचं असं ठरलं होतं. मात्र कोयत्यानं मर्डर करणं अधिक रिस्की असल्यानं तुषार कदम, आकाश म्हस्के, सागर पवार, अनिकेत दूधभाते या सगळ्यांनी मिळून 1,60,000 रुपये जमा केले होते. तसंच साहिल दळवी यानं मोहोळमधून 8 कोयते देखील विकत आणले होते. अभिषेक खोंड आणि संगम वाघमारे यांनी मध्य प्रदेशाच्या सीमेवरून 8 पिस्तुलं आणि 21 जिवंत काडतुसं विकत घेतली होती आणि हीच पिस्तुलं वनराजच्या हत्येसाठी वापरली गेली. खून करण्यापूर्वी समीर काळे आणि साथीदारांनी पुरंदर तालुक्यातील नारायणपूर जवळील माळरानावरती फायरिंगचा सराव सुद्धा केला होता. असे अनेक खुलासे या प्रकरणी करण्यात आले. आता वनराजच्या हत्येनंतर पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्ध सुरू होईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. परंतु बाळू आंदेकर यांनी ही लढाई न्यायालयीन पद्धतीने लढवली जाईल असं देखील स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता या हत्या प्रकरणामध्ये आणखीन कोणते खुलासे होत आहेत, तसेच आरोपींवरती आणखीन कोणती कडक कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.